आज Bihar च्या सासाराम येथे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे प्रमुख Rahul Gandhi यांनी मतदार अधिकार यात्रा म्हणजेच voter अधिकार यात्रा ही धडाक्यात सुरुवात केली. हे आंदोलन निवडणूक आयोगाच्या विशेष गहन पुनर्निरीक्षण म्हणजेच SIR विरोधातील आहे, ज्यामुळे जनतेच्या मुख्य मताधिकारांवरती संकट निर्माण झाल्याचा आरोप करण्यात आला. या यात्रेत Rahul Gandhi बरोबर tejasvi Yadav, Lalu Prasad Yadav आणि mahagathbandhan मधील प्रमुख नेते एका मंचावर उपस्थित आहेत. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Rahul गांधींच्या नेतृत्वात 16 दिवसांची आणि 1300 किलोमीटर म्हणजेच 1300 किलोमीटर अंतराची ही यात्रा 23 जिल्ह्यातून जाईल. 1 सप्टेंबरला पटना येथे मेगा रॅलीने समाप्त होईल. सासारामच्या मैदानावर हजारोंच्या गर्दीत वोट चोर गद्दी छोड या घोषणांच्या गजरात या यात्रेची सुरुवात झाली. Rahul Gandhi यांनी आपल्या भाषणात निवडणूक आयोग व भाजपवर मतांची चोरी करण्याचा आरोप केला आणि म्हटले, Bihar मधील निवडणूक चोरी होऊ देणार नाही, संविधान बचावणार. tejasvi Yadav, लालू यादव, काँग्रेस अध्यक्ष Mallikarjun Kharge यांनी देखील या रॅलीत संबोधित केले. महागठबंधनने मतदारांच्या अधिकारासाठी आणि लोकशाहीच्या सुरक्षेसाठी विरोधी पक्षांनी गरीब, वंचित, दलित आणि अल्पसंख्याक मतदारांना पुनराग्रहित करण्याचा संकल्प केला. ही यात्रा Bihar च्या निवडणूक प्रक्रियेतील कथित गडबड व मतांची चोरी याविरोधात कडक निषेध म्हणून पाहिली जाते. सुरक्षेच्या कड्या उपाययोजना करण्यात आल्या असून या यात्रेच्या माध्यमातून लोकशाही व मताधिकार वाचवण्याचा संदेश राज्यात पोहोचवला जात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.